हॅलो फ्रेंड्स, तर रूम शिफ्ट केल्यापासून एवढे सगळे भांडे घासून काढलेले आहेत, बघू शकता. तर हे भांडे कमीच आहेत, हे भांडे फक्त वापरायचे आहेत आणि वापरायचे भांडे सोडून दोन गोण्या ठेवायचे सुद्धा भांडे होते माझ्याकडे, म्हणजेच बिना वापरायचे भांडेसुद्धा एवढे होते की ते गो दोन गोण्याभर भरून मी पलंगात ठेवून द्यायची. पण आता भांडे एवढे कमी पडत आहेत, माझ्या सासूनी दिलेच नाही, काय माहिती कुठं न्यायचं होतं, गेल्यावर वर घेऊन जायचे होते काय माहिती भांडे. तर हे दुसऱ्या दिवशी घासलेले थोडेफार भांडे तेवढे राहिले होते. फायनली भांड्याचा कार्यक्रम झालेला आहे, म्हणजे पूर्णपणे भांडे वगैरे घासून झालेले आहेत. आता राहिलेत अजून.
Hello friends, good evening, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर तुम्हाला सगळ्यांना गुड इव्हिनिंग. संध्याकाळ झालेली आहे आणि इकडे बघा संध्याकाळची दिवाबत्ती केलेली मी कसं दिसते नक्की सांगा. असं खाली मंदिर ठेवलेलं आहे कारण चौरंगपाट तुटला. माझ्याकडे जो चौरंगपाट होता तुम्हाला माहीतच असेल, तर तो चौरंगपाट तुटलेला आहे. पण आता मी संध्याकाळची दिवाबत्ती केली आणि संध्याकाळचे वाजलेत आता. इकडे बघा, इथं स्वामींचा फोटो लावलेला आहे मंदिराच्या वरच, एकदम एक्झॅक्ट मंदिराच्या वर. आणि इकडे बघू शकता पावणे सात वाजलेले आहेत. संध्याकाळची दिवाबत्ती झाली, त्यानंतर सगळे कामं आवरलेत. आज खूप सारे भांडे घासलेत, बापरे, सगळे भांडे क्लीन केलेत. हे बघा इकडे रॅकमध्ये भांडे लावून दिलेत सगळे. अजून फ्रीज घासायचं बाकी आहे. त्यानंतर इकडे गॅस वगैरे सगळंच घासून काढलंय. हे बघा इथं डबे लावलेत कोटमाळ्यावर. कसे दिसता नक्कीच सांगा मला कमेंट करून. तर इकडे वायफाय लावलेला आहे, किचनमध्येच लावला, आता पर्याय नव्हता. रूमा खूप छोट्या छोट्या आहेत, जसे आहेत तसे ॲडजस्ट करायचं नाही का. तर चला, तर नमस्कार मित्रांनो, चला बोलूया थोड्या वेळ. तर व्हिडिओ बनवण्याचा विषय असा आहे की काय करावं या लोकांचं मला कळत नाही. आता तुम्ही म्हणणार कोणत्या लोकांचं, तर आहेत काही काही लोकं असे जे आपण जेवढं त्यांना स्पष्टीकरण देऊ तेवढं ते प्रश्न करत जातात. यांचे प्रश्न न थांबणारे आहेत, पण उत्तर देणारा एक व्यक्ती, प्रश्न विचारणारे हजारो लोकं, उत्तर द्यायचं तरी कोणाकोणाचं सांगा. त्याचा प्रत्येक गोष्टीमागचं काहीतरी कारण असतं, तेव्हाच ती गोष्ट होत असते. आता जास्त टाईम वेस्ट न करता मुद्द्यावर येते. आता आम्ही गेलो होतो प्राणी संग्रहालयाला, तर खूप जणांचं असं म्हणणं आलं की मयंक म्हणत होता की मम्मी माझे पाय दुखले आणि त्यांना उचलून घ्यायला लाव. तर विषय असा आला होता की त्यांनी उचलून नाही घेतलं किरणने. त्याला पण कारण होतं. आता त्याचा मागचं खूप मोठं कारण होतं जे की मी शेअरच नाही केलं.
तर मला असं वाटते आपण जेवढं स्पष्टीकरण देऊ लोकांना तेवढं लोकं आपल्याला प्रश प्रश्न विचारत जातात आणि मग मी जर उत्तर दिलं तर मग त्रास होतो, उत्तर दिलं तर त्रास होतो लोकांना, नाही दिलं तर त्रास होतो. काय करावं मला काही कळना झाले आता. तर असो चला, याही प्रश्नाचं उत्तर देऊन देते. खूप सारे कमेंट बघितले मी, त्याने उचलून नाही घेतलं, उचलून नाही घेतलं, बापामध्ये हा फरक असतो, सख्या बापामध्ये तो फरक असतो, काय काय विचित्र कमेंट आलेत. तर असू द्या, तुम्हाला माहिती असेल प्राणी संग्रहालयामध्ये जायच्या अगोदर दोन दिवसा अगोदर शिफ्टिंग केली मी, बरोबर. ज्या वेळेस शिफ्टिंग केली त्यावेळेस मी किरणला एकच सांगितलं होतं की माझ्याकडून पसारा उचलणं होणार नाही, कारण ऑलरेडी मी एवढ्या लांबून पसारा भरून उतरवून शिफ्टिंग केलेली होती आणि त्यानंतर लगेच हे असलं मॅटर झाल्यामुळे ती रूम खाली करावं लागली मला. मग लगेचच्या लगेच एका महिन्याच्या आत दोन रूमांची शिफ्टिंग करणं, दोन दोन रूमांमध्ये शिफ्टिंग करणं एवढं सोपं आहे का? नाही ना. त्याच्यामुळे मी स्पष्ट सांगितलं होतं माझ्याकडून होणार नाही, होईल तेवढं मी हेल्प करणार, हेल्प करणार फक्त, मी पूर्णपणे पसारा वाहणार नाही. अक्षरशः एवढा सगळा पसारा रूम शिफ्ट केल्यानंतर मी दुसरीकडे ही आत्ता ही जे या ज्या रूममध्ये आहे मी, ही रूम शिफ्ट केल्यानंतर तो सगळा पसारा किरणने एकट्याने तिकडून उतरवला आणि इकडे शिफ्ट करून दिला. तर मला सांगा, आणि सपोर्टला पण कोणी नव्हतं बरं का, त्यांनी एकट्याने हे सगळं पसारा उचलला. त्याच्यानंतर अक्षरशः मी असं आश्चर्य वाटलं मला की माझा कपाट किती मोठा आहे तुम्हाला माहिती, तो कपाटसुद्धा त्यांनी पाठीवर उचलला. विचार करा, त्याला हे सगळं कारण पर्यायच नव्हता. एकतर ऑलरेडी आम्ही प्रॉब्लेममध्ये आहेत, त्याच्यानंतर कुठं खर्च करत बसायचं म्हणून कोणी माणसं नाही लावले, डायरेक्ट एकट्याने पसारा उचलला. मग एवढा पसारा इकडून तिकडं वाहोस्तोर माणसाला किती दुखणं भरलं असेल बरं. आणि एक तर हे पोलीस स्टेशन हे ते एवढी धावपळ चालू आहे ना की ते मी त्या त्या विषयावर व्हिडिओज बनवत नाही आहे. तर कंटिन्यू ती धाव धावपळ चालू आहे, त्याच्यानंतर हे पसारा वाहणं, त्या त्याच्यामुळे तो एवढा थकून गेला होता की बस कधी. आणि माझी पण अजिबात कॅपॅसिटी नव्हती, अख्खे पाय सुजले होते. तरीसुद्धा मयंकच्या आनंदासाठी आम्ही गेलो प्राणी संग्रहालयामध्ये, कारण मयंक बोलला होता रविवारी मला प्राणी संग्रहालयामध्ये ने, आणि तो मागच्याच रविवारी बोलला होता, पण आम्ही कात्रज तलावला गेलो होतो तेव्हा. म्हणलं चला लेकरासाठी म्हणून जाव, जे होईल ते, कारण आपल्याला त्रास झालेला आपण सहन करू शकतो, लेकरं नाही ना राहत, त्याच्यामुळे म्हणलं चला त्याच्या आनंदासाठी गेली. आता किरणला म्हणली तर किरण म्हणला मी नाही येत, तुला जायचं आहे तू तिकीट काढून देतो, तू जा आतमध्ये. म्हणलं मला मी एकटी नाही जाणार, सोबत चल. सोबत नेलं ना ही लई मोठी चुकी केली, कारण नसतं नेलं तर मग कुठून लोकं बोलले असते की किरणनी उचलून नाही घेतलं मयंकला. आता नेलं तर असं बोलतात, म्हणजे लोकं काही करा बोलतातच. आणि मला माहिती होतं त्या पॉईंटवर कोणी ना कोणी शंभर टक्के बोलणारच, तरी मी म्हणलं जाऊ दे, जे आहे ते रियालिटी टाकली. तेवढा भाग जर कट केला असता मी तर कोण काय बोलला असता, बरोबर ना. म्हणजे लोकांना बोलायची सवय लागलेली आहे की ते आपण चांगलं दाखवा वाईट दाखवा तरी ते बोलणारच, सवयच पडलेली. त्यामुळं एखाद्याची परिस्थिती जाणून घ्यायचा. माझे पण एवढे पाय दुखत होते, एवढे पाय सुजले होते, त्याचे पण एवढे पाय पाय सोडा अक्षरशः असं पूर्ण तळ हात सुजलेले होते, तरीसुद्धा त्यांनी एवढा पसारा व्हायला. त्याच्यानंतर तो आला पण आमच्यासोबत. अजून काय केलं पाहिजे, कारण कोणीही आपल्यासाठी कितीही करेल ना ते आपल्याला कमीच वाटत असतं. आणि मयंकचे एवढे पण काही पाय दुखले नव्हते, कारण आम्ही जास्त उठत बसत गेलो, काय असं कंटिन्यू चालतच गेलो नाही. त्याच्यामुळं ठीक आहे ना, नाही उचललं तर नाही उचललं, त्यात काय एवढं. बरं तो विषय जाऊ द्या. मी जेव्हा सासरी गेली होती त्यावेळेस मला काही गोष्टी तिथल्या कळल्या की इथं आपलं नाही जमणार किंवा इथं माझ्या मुलाचं भविष्य नाही आहे. त्यावेळेस जेव्हा मी जायचा निर्णय घेतला होता तिथून, तोही निर्णय मी शेअर केला होता. त्यावेळेस हे सांगितलं होतं की मी मयंकला तिथंच ठेवून जाणार, म्हणजे स्पष्ट क्लिअर केलं होतं की जर मी जाणार ना आता तर मयंकला तिथंच ठेवून जाणार. त्यावेळेसही लोकं बोलले होते, बापरे, त्यावेळेस ते एकदम भयंकर बोलले होते की ही फक्त पोराला सोडायला आली होती, पोरगं हिला जड होत होता म्हणून हिला पोरगं नको वाटत होता, मग ते काय पोराच्या पोराला सोडायलाच यायचं होतं, मग नाटकं करून आली, मग हिला जायचंच होतं, काय काय कमेंट येत होते बापरे. आता पोराला ठेवून जात होती तरी लोकांना प्रॉब्लेम, घेऊन आली तरी लोकांना प्रॉब्लेम. घेऊन आली तर काय म्हणतात, हां ही पोरगं चांगलं सांभाळत नाही, पोराला हिच्यामुळे असं असं त्रास होतो, अमकं होतं. मी सोबत घेऊन नव्हती येत तेव्हा बी लोकं बोलत होते, घेऊन आली तेव्हा बी लोकं बोलतात. कोणतीही गोष्ट दाखवलं ना लोकांना कामच आहे बोलायचं. त्याच्यामुळे प्रत्येकाला प्रश्नाचे उत्तरं मी नाही देऊ शकत, त्यामुळे तुमचे प्रश्न कमी करा एवढंच सांगणार. बाकी माझे डेली रुटीनचेच व्हिडिओ येत जातील. मला जे काही चाललं आहे माझं, माझ्याबद्दल जेवढे पण व्हिडिओ पडत आहेत सगळे आपापले मतं मांडत आहेत, सगळे बडबड करत आहेत काही ना काही, पण मी कुठंच काही बोलत नाही आहे. माझाच विषय एवढा उचलून धरला म्हणजे मेन कोण आहे मी, आणि सगळ्यांनी फक्त माझ्या नावावर डॉलर छापायचा धंदा लावलेला आहे. करिश्माची बदनामी करा, कारण तिच्याकडून बोलणारं कोणी नाही आहे, त्याच्यामुळे तिची बदनामी करा, तिला वाईट बोला, आणि ती करून करून काय करणार आहे, तिला कोणाचा सपोर्ट नाही. ठीक आहे, आता मला माधुरीताईचा सपोर्ट भेटला म्हणून, त्याच्या अगोदर कोणाचा सपोर्ट होता तेव्हाही लोकांनी मला खूप टॉर्चर केलं. हे लोकं काय करतात माहिती आहे का, एक निराधार व्यक्ती बघायचा, एकुलतुकं व्यक्ती बघायचा आणि त्यालाच टार्गेट करायचं. म्हणजे यांचा धंदाही चालतो डॉलर छापण्याचा, आणि पुढचा व्यक्ती तो मरू दे, त्यांना काही फरक पडत नाही की ज्याच्यावर आपण डॉलर छापतोय तो मरू पण दे, काहीच फरक पडत नाही या लोकांना. कारण या लोकांना डॉलर पुढं काहीच दिसत नाही, ना कोणाचे भावना, ना कोणाचे दुःख, ना कोणाचं आनंद, कोणाशीच घेणं देणं नाही आहे यांना. यांना फक्त डॉलर पाहिजे असतात, त्याच्यामुळे हे लोकं माझ्या नावाने डॉलर छापतात. बरं, मला कोणालाही उत्तर नाही द्यायचं म्हणून मी सगळ्या गोष्टी कायदेशीर केल्या, करीन करीन नाही करत बसली, मी केल्यात आणि आता त्याची प्रक्रिया पण चालू आहे. त्याच्यामुळे माझी धावपळ होते रोज रोज पोलीस स्टेशनला, त्यामुळे वेळेवर व्हिडिओ पण येत नाहीत. आणि हे शिफ्टिंग केली आत्ता शिक मी कुठे एवढे मोठे भांडे वगैरे घासून काढले, अजून सगळं आता झालं आहे सगळा पसारा लावून.
आता लवकरात लवकर जॉब जॉईन करायचे आहे. त्याच्या अगोदर मी पारायण करणार होती, तर तो पण विषय मी मांडला. तेव्हा मला कोणीतरी सांगितलं कमेंट करून की पारायण करू नको आता, भलेही स्वामी सेवा कर, म्हणजे जे आपले तीन अध्याय आणि अकरा माळी असतात रोजच्या तेच पारायण करू नको, कारण पारायणामध्ये अडथळे खूप येतात आणि सध्या त्या सिच्युएशनमध्ये नाही येतो, त्यामुळे ते पारायण सोड आणि एखादा जॉब कर, जॉबकडे लक्ष दे. आणि खरंच मला आता सध्या जॉबची गरज आहे, मी जॉब बघत आहे. एक दोन दिवसात जॉब भेटला की मी जॉईन पण होऊन जाणार. आणि राहिली गोष्ट पारायणची, तर ते मी हे सगळ्या मॅटरमधून बाहेर निघाल्यावर करणार. ठीक आहे. तर प्रत्येक गोष्ट जे मी शेअर करते त्याच्यावरच प्रश्न निर्माण होतात आणि मी प्रश्नाची उत्तरं देऊ देऊ थकून गेलेली आहे. त्यामुळे बस आता कॅपॅसिटी नाही, नको प्रश्न करा. ज्यांना व्हिडिओ आवडत असतील त्यांनी बघा, एन्जॉय करा, आनंदाने बघा आणि बघा फक्त, नाही कमेंट केली तरी पण चालेल, पण त्रास होईल, टॉर्चर होईल किंवा प्रत्येक गोष्ट समजावून सांगावी लागेल अशा पद्धतीचे कमेंट करू नका. कारण मी मागच्या वेळेस पण बघितलं, बापरे, लोकांना आपण जेवढं चांगलं दाखवू, किती वाईट दाखवा नाही तर चांगले दाखवा, त्यांचे प्रश्न ते स्वतःचंच डोकं लावणार. दुसरा कोणत्या परिस्थितीत आहे हे जाणून न घेता, समजून न घेता त्यांना काही घेणं देणं नसतं, ते फक्त स्वतःचं डोकं लावणार, हा हे असं आणि तसं. आणि मी तर म्हणते जो जसा असतो ना तो तसाच आपलं डोकं लावत असतो. तो त्या गोष्टीचा अभ्यास न करता फक्त हां असं असेल, अशाने असं असेल, नाही असे नाही असं असं झालं असेल, नुसता अंदाजा लावायचा. हकीकत खरं काय हे माहीतच नाही कोणाला. तर असो, तो माझा प्रॉब्लेम आहे. मी माझ्या मुलाला कशा पद्धतीने सांभाळते हे देवही बघतो, मलाही माहिती आहे आणि त्यालाही माहिती आहे तो किती जीव लावतो. त्याच्यामुळे कोणाला स्पष्टीकरण द्यायची गरज नाही आहे. आम्ही जसे आहोत तसे खुश आहो, हॅप्पी आहो, राहू द्या, जसं चाललंय तसं चालू द्या. तुम्हीही सुखाने जगा आणि दुसऱ्यालाही सुखाने जगू द्या, एवढंच म्हणणार. बाकी सगळं कायदेशीर चालूच आहे, त्यामुळे त्या विषयावर मी बोलत नाही, कारण उगाच तो विषय घेऊन काहीच अर्थ नाही आहे. कोणाला कितीही डोकं फोडू फोडू काही सांगितलं तरी ते मेरे मुर्गी की एकच टांग म्हणतात, त्याच्यामुळे काहीच फरक पडत नाही या लोकांना उत्तरं देऊन. तर चला, तसं तरी मी प्रत्येक जेवढे माझ्या रोजचे व्हिडिओ बनतात पडतात ना तेवढ्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं मी दिली असते, सगळ्यांच्या व्हिडिओची उत्तरं दिली असते. पण माधुरीताईंनी शांत राहायला सांगितले मला, नाहीतर तुम्हाला तर माहिती आहे मग मी शांत बसत नाही. पण असू द्या, मी म्हणते ना कुठं चिखलामध्ये दगड मारत बसायचा, त्याच्यामुळे मी काहीच बोलत नाही कोणाला. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. याच प्रश्नाचं मला उत्तर द्यायचं होतं. ज्याची कंडिशन त्याला माहिती असते, कोणाचं किती जीव आहे, काय काय नाही ते मला माहिती आहे. त्याच्यामुळं फक्त तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा, आवडीने बघा. बाकी जे माझे चाहते आहेत ते कोणीच असे प्रश्न करत नाही, त्यांना समजते, त्यांना माहिती आहे. बाकी जे लोक नवीन जुळत आहेत त्यांना खरंच इंटरेस्ट असेल, आवडत असतील तरच बघा आणि एक नॉर्मल एन्जॉय म्हणून बघा, एक एंटरटेन म्हणून बघा, जास्त काही डोकं लावत बसू नका. ठीक आहे, तर चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.